सर्वांना नमस्कार. तर आजचा आपला विषय आहे भारतीय अवकाश प्रक्षेपण. यामध्ये जर पाहिलं तर भारतीय अंतराळ कार्यक्रमाची सुरुवात 1962 साली सुरू झाली होती. याच काळामध्ये जर पाहिलं तर इन्कोस्पार म्हणजे भारतीय राष्ट्रीय अंतराळ संशोधन समिती याची स्थापना झाली, ज्याच्या अंतर्गत 1962 मध्येच आपल्याला थुंबा इथं इक्वेटोरियल रॉकेट लॉन्चिंग स्टेशन हे आपल्याला बांधलेलं पाहायला मिळते आणि याच थुंबावरून आपल्या भारतामधले बरेच रॉकेटांचं प्रक्षेपण आपण इथून करत असतो. त्याच्यानंतर 1963 मध्ये भारतातला पहिला साउंडिंग रॉकेट, ज्याला आपण ध्वनी रॉकेट म्हणून सुद्धा ओळखतो, हे थुंबावरून प्रक्षेपित केलं. त्याच्यानंतर जर पाहिलं तर 1967 मध्ये RH-75 नावाचा, 1967 मध्ये लक्षात ठेवा कारण आपल्याला यावरती प्रश्न विचारू शकतात, RH-75 नावाचा साउंडिंग रॉकेट लॉन्च केला होता. आणि याच 1900 याच्यानंतरच्या काही काळामध्ये बघा 1975च्या काळामध्ये भारताचा पहिला उपग्रह, ठीक आहे, भारताचा पहिला उपग्रह जो आहे सॅटेलाइट, तो आर्यभट्ट आपण सोव्हिएत युनियनच्या मदतीने पाठवला होता. आणि त्यानंतर भारतामध्ये आपल्या अवकाश प्रक्षेपणासाठी जे काही महत्त्वाचे लॉन्चिंग व्हेकल लागतात, ठीक आहे, त्याची जी काही सुरुवात झाली ती आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यामध्ये जर पाहिलं तर भारताला सुरुवातीच्या काळामध्ये काही महान शास्त्रज्ञ भेटले होते, ज्यांचं नाव आहे बघा डॉक्टर विक्रम साराभाई, डॉक्टर सतीश धवन आणि आपल्या देशाचे राष्ट्रपती राहिलेले आपल्या देशाचे सन्मान डॉक्टर APJ Abdul Kalam साहेब. या सर्वांनी भारतीय स्पेस एजन्सी असतील, भारतीय अवकाश प्रक्षेपण असेल आणि भारतामध्ये सर्वात महत्त्वाचं रॉकेट किंवा मिसाईल यांच्या डिझायनिंगमध्ये, यांच्या बांधणीमध्ये सर्वात महत्त्वाचं योगदान दिले. तर आज आपल्याला यामध्ये जो सॅटेलाइट लॉन्चिंग व्हेकल नावाचा जो प्रकार आहे, ठीक आहे, याच्यामध्ये सॅटेलाइट लॉन्च करण्यासाठी जे काही व्हेकल वापरतो ज्याला आपण यान म्हणू, यांच्याबद्दलची आपल्याला माहिती घ्यायची आहे. अब्दुल कलाम साहेबांच्या बद्दलचा जर विचार केला तर आपल्याला त्यांचं एक महत्त्वाचं वाक्य मला इथं आठवते, ते सांगतो. आप अपना भविष्य नहीं बदल सकते लेकिन अपनी आदतें जरूर बदल सकते हैं. कलाम साहेब म्हणतात, आप अपना भविष्य नहीं बदल सकते लेकिन अपनी आदतें बदल सकते हैं और निश्चित रूप से आपकी आदतें आपका भविष्य बदल देंगी. त्यामुळं आता आपल्याला हा जो विषय आहे याबद्दलचा सविस्तर अभ्यास करायचा आहे आणि या पिढीला, आपलं जे जनरेशन आहे, आपल्या नंतरचं जे जनरेशन आहे, या पिढीला अवकाशाबद्दलची, स्पेसबद्दलची जास्तीत जास्त माहिती होण्यासाठी आपण ही व्हिडिओ सिरीज लॉन्च करत आहोत. याच्यामध्ये आपण सॅटेलाइटचे लॉन्चिंग व्हेकल्स, त्याच्यानंतर आपण लॉन्चिंग व्हेकलमध्ये वापरणारे मटेरियल्स, त्याच्यानंतर त्याच्या स्टेजेस काय असतात, त्याचे ऑर्बिट्स काय असतात, त्याच्यानंतर भारतानं आतापर्यंत किती मिशन केलेत, मिशनच्या नंतर जर पाहिलं तर भारतामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपण कोणते मिशन करणार आहेत, त्याच्यानंतर आपण या जे सॅटेलाइट लॉन्च करत असतो त्या सॅटेलाइटचा वापर कशासाठी करतो, त्यामुळे सॅटेलाइटची सविस्तर माहिती. याच्यानंतर पाहिलं तर आपल्याला भारतामध्ये मिसाईल क्षेत्र जे आहे त्या मिसाईलमध्ये आपल्याकडे कोणत्या कोणत्या मिसाईल आहेत, कोणते कोणते क्षेपणास्त्र आहेत, कोणते विमान आहेत, या सगळ्यांबद्दलची म्हणजे एक अवकाशाबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला इथून पुढच्या सिरीजमध्ये घ्यायची आहे. आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये एक छोटूसा बदल करू शकता. बघा, आपल्या घरामध्ये छोटे जे मुलं आहेत त्या मुलांना तुम्ही पाहिलं असेल, त्यांना बरेच असे छोटे छोटे रिमोटच्या कार असतात, छोटे खेळणे असतात, ह्यांच्यासोबत खेळायचं त्यांना म्हणजे लय नाद असते, बरोबर आहे. गाडी आणली उरसामधून, गाडी आणली, खेळणे आणले, ते खोलून पाहत असतात. तर अशाच खेळून त्यांचे जे आहे ही सवय, आपल्याला ह्या सवयीला त्यांना वाव देणं गरजेचं आहे. कुठेतरी बघा आज आहे ना आपले लहान लेकरं कुठं त्या मोबाईलमध्ये, त्या गेममध्ये, ऑनलाईन मोबाईलच्या नादामध्ये कुठेतरी ते त्यांचं एक बालपण हरवून चाललंय. तर त्या मुलांपर्यंत हा व्हिडिओ आपल्याला पोहोचवायचा आहे, कारण येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यापैकीच कोणीतरी या देशाचा मोठा अब्दुल कलाम सारखा शास्त्रज्ञ होणार आहे. आणि हा व्हिडिओ मी त्या सर्व लहान मुलांसाठी बनवत आहे, सर्व एज्युकेटेड मुलांसाठी बनवत आहे की ज्यांना यामधून नक्कीच फायदा होईल आणि ते त्यांच्या स्वप्नांना किंवा त्यांचं अवकाशाबद्दलचं जे काही ज्ञान आहे ते घेऊन भविष्यामध्ये या क्षेत्रामध्ये काहीतरी प्रगती करू शकतात. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लहान मुलांना दाखवा, त्यांच्यापर्यंत शेअर करा. तर सॅटेलाइट लॉन्च व्हेकल जर पाहिलं तर यामध्ये भारताचं पहिलं स्वदेशी, स्वदेशी म्हणजे पूर्णतः आपल्या भारतामध्ये बनवलेलं यान जर पाहिलं तर यामध्ये बघा SLV नावाचं आहे, याला आपण म्हणू सॅटेलाइट लॉन्च व्हेकल. ठीक आहे, SLV मध्ये जर पाहिलं तर 1979 यामध्ये आपण याचं प्रथम प्रक्षेपण केलं होतं. ठीक आहे, जे की अयशस्वी झालं. आणि त्याच्या पुढच्याच वर्षी म्हणजे 1980 मध्ये बघा हे आपण SLVचं काय केलं होतं, सक्सेसफुली त्याला आपण लॉन्च केलं होतं. आणि 1980 मध्ये रोहिणी RS-1 नावाचा उपग्रह, ठीक आहे, यावरती प्रश्न येतात, त्यामुळे हा महत्त्वाचा पॉईंट आहे, हे तुम्ही लिहून घेतलं तरी हरकत नाही. रोहिणी S1 नावाचा, ठीक आहे, याच्या अगोदरचा जर पाहिला तर आपण आर्यभट्ट नावाचा आहे बघा, आर्यभट्ट नावाचा सॅटेलाइट आपण याच्या अगोदर लॉन्च केला होता, तो सोव्हिएत रशियाच्या मदतीने लॉन्च केला होता 1975 मध्ये. त्याच्यानंतर 1980 मध्ये रोहिणी RS-1 नावाचा उपग्रह आपण यशस्वीरित्या कक्षेमध्ये प्रक्षेपित केला होता. ठीक आहे, याच्यामध्ये जे SLV वापरला होता, ठीक आहे, सॅटेलाइट लॉन्चिंग व्हेकल वापरला होता, याच्यामध्ये 4 स्टेजेस होते. आता ह्या स्टेजेस काय असतात बघा, ह्या सॅटेलाइटमध्ये इथं बघू शकता तुम्ही, हा जो वरचा भाग आहे याला पहिली स्टेज म्हणू, त्याच्यानंतर ही दुसरी स्टेज, हा जो आहे हे बघा, हे जर असं सॅटेलाइट असेल तर याच्यामध्ये सगळ्यात वरची पहिली स्टेज, त्याच्यानंतर दुसरी स्टेज, त्यानंतरची तिसरी स्टेज आणि सगळ्यात शेवटी आहे चौथी. ज्यावेळेस आपण लॉन्च करतो तर लॉन्च केल्यानंतर ह्या पहिली ही सगळ्यात शेवटची जी स्टेज आहे, समजा ही 4 नंबरची, 1, 2, 3 आणि 4 अशी स्टेज. तर ही स्टेज आहे, हिच्यामधलं जे काही इंधन आहे आपण ह्याला जाळतो आणि हे जे इंधन आहे हे जळाल्यानंतर, हे बर्न झाल्यानंतर आपण काय करतो, ह्या स्टेजला काही अंतरावर गेल्यानंतर काढून ठेवतो. कारण बघा ना, आता ही जर रिकामी झाली तर ह्याचं वजन सोबत घेऊन गेल्यामुळे काय होणार, ह्याची स्पीड कमी होईल. त्यामुळे ह्या स्टेजला आपण काढून टाकत असतो. त्याच्यानंतर आपण तिसरं जे काही स्टेज आहे या स्टेजला आपण याच्यातल्या इंधनाला जाळतो आणि त्याच्यानंतर पुन्हा ह्याचं इंधन ज्यावेळेस संपून जाईल त्यावेळेस आपण ह्या स्टेजला कमी करतो. याच्यामुळे फायदा काय होतो बघा, एकतर ह्याचं वजन हलकं होतंय, एकतर काय होतंय याचं वजन कमी होतंय आणि दुसरं हे जास्त अंतर कापू शकतंय. त्यामुळे आपण मल्टी स्टेजिंग नावाचा, हे जे दिसतंय इथं बघा स्टेजेस, टप्पे आहे ना, तर हा मल्टी स्टेजिंग नावाचा जो प्रकार आहे तो आपण याच्यामध्ये वापरलेला आहे. आणि हा जो उपग्रह आहे याला आपण लिओमध्ये, लिओ म्हणजे लो अर्थ ऑर्बिट, ठीक आहे. अर्थचा जो ऑर्बिट आहे त्याच्यामध्ये एकदम लो लेवलला किंवा सगळ्यात खालच्या लेवलमध्ये, आता मी हे ऑर्बिट ज्यावेळेस तुम्हाला नेक्स्ट चॅप्टरमध्ये शिकवणार आहे त्याच्यामध्ये लिओ, SEO, त्याच्यानंतर हाय ऑर्बिट जे असतात, हाय अर्थ ऑर्बिट, HEO म्हणतो आपण त्याला, ठीक आहे. हे मी तुम्हाला नेक्स्ट चॅप्टरमध्ये सांगणार आहे. तर या लिओमध्ये आपण या SLVच्या माध्यमातून रोहिणी RS-1 नावाचा उपग्रह प्रक्षेपित केला होता आणि तो 40 किलोग्राम इतक्या वजनाचा होता. तर SLV मधला हा आपला सर्वात पहिला 1980चा सक्सेसफुल झाल्याच्या नंतर या SLV वरती थोडंसं चेंजेस केले, मॉडिफिकेशन केले. मॉडिफिकेशन केल्यानंतर दुसरा जो आपण ह्याच्यानंतरचा लॉन्चिंग व्हेकल बनवला होता त्याचं नाव आहे बघा ASLV, ठीक आहे. ASLV ला आपण म्हणतो ऑगमेंटेड सॅटेलाइट लॉन्च व्हेकल, ठीक आहे. ऑगमेंटेड सॅटेलाइट लॉन्च व्हेकल हा जो आहे SLV पेक्षा अधिक प्रगत होता बघा, SLV पेक्षा अधिक प्रगत आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आता सध्याची याची स्थिती पाहिलं तर आता सध्या रिटायर केलेलं आहे, ठीक आहे. आता आपण PSLV GSLV वापरतो, ह्याच्यानंतरचं जे आहे ते वाला. तर ह्याचं प्रथम प्रक्षेपण जे आहे बघा 1987 मध्ये जे की अयशस्वी झालं होतं. त्याच्यानंतर दुसरं जे प्रक्षेपण आहे ते 1992 मध्ये केलं तर ते यशस्वी झालं होतं. ह्याच्यामध्ये 5 स्टेजेस वापरल्या होत्या आणि त्या सर्व काय आहेत, सॉलिड इंधन. आता हे सॉलिड इंधन काय असतंय, लिक्विड इंधन काय असतंय, हे मी तुम्हाला नंतर इंधन नावाचा जो सेपरेट चॅप्टर आहे त्याच्यामध्ये आपण पाहणार आहोत, ठीक आहे. फक्त इथं तुम्ही स्टेजेस बघा आणि हे कधी लॉन्च झाले ते काय झाले ते आपण याबद्दलची माहिती घेत आहोत. तर याच्यामध्ये बघा विशेष काय होतं याच्यामध्ये की इथं 2 स्ट्रॅप ऑन बूस्टर्स लावले होते. हे बघा, हे जे आहे हे पूर्ण आपला सॅटेलाइट आहे, सॉरी हे लॉन्चिंग व्हेकल आहे आणि ह्याच्यामध्ये 2 स्ट्रॅप ऑन बूस्टर ॲड केलेले आहेत. हे जे बाजूला दिसते ना बूस्टर, हे बूस्ट म्हणजे कशासाठी की त्याची स्पीड वाढवण्यासाठी हे जे बूस्टर आहेत हे 2 एक्स्ट्रा दिलेले आहेत, म्हणून ह्याला आपण काय म्हणू, 2 स्ट्रॅप ऑन बूस्टर ॲड केलेले आहेत त्याच्यामध्ये आणि हे अधिक शक्तीसाठी याच्यामध्ये ॲड केले होते, ठीक आहे. तर ह्या उपग्रह जे आहे त्याची वाहन क्षमता जर पाहिलं तर 150 किलोग्राममध्ये, 150 किलोग्राम एवढी आहे आणि हे लो अर्थ ऑर्बिटमध्ये, कुठं लो अर्थ ऑर्बिटमध्ये ह्याला प्लेस केलं होतं, ठीक आहे.
आणि ह्याचा जे उपयोग आहे ते आहे प्रक्षेपण तंत्रज्ञानाचा अभ्यास करण्यासाठी. म्हणजे हे जे लॉन्चिंगचा अभ्यास करण्यासाठी, लॉन्चिंग व्हेकल कसे असायला पाहिजे, त्याच्यानंतर ह्यांना आपल्याला लिओमध्ये, लिओच्या नंतर SEO मध्ये, HEO मध्ये जर आपल्याला ह्याला प्लेस करायचं असेल तर ह्याच्यामध्ये बदल काय करू लागतात याचा अभ्यास करण्यासाठी ह्या प्रक्षेपणाला लॉन्च केलं होतं. याचं नाव आहे बघा ASLV, लक्षात ठेवा, ऑगमेंटेड सॅटेलाइट लॉन्च व्हेकल. ह्याच्यानंतर पाहिलं तर बघा ऑगमेंटेड सॅटेलाइट लॉन्च व्हेकलच्या नंतर आपल्या भारतामध्ये सगळ्यात महत्त्वाचा, ज्यानं आपल्या भारताचा अवकाश संशोधनाचा विषय बदलला की त्यानं आपलं भविष्य बदललं, असा आहे PSLV, ज्याला आपण म्हणतो पोलार सॅटेलाइट लॉन्च व्हेकल. ठीक आहे. तर पोलार सॅटेलाइट लॉन्च व्हेकलमध्ये ह्याचा उद्देश काय होता बघा, उपग्रहांना ध्रुवीय कक्षा. ठीक आहे. आता बघा ही जर आपली पृथ्वी असेल तर हा तिचा उत्तर ध्रुव असेल, हा दक्षिण ध्रुव. ठीक आहे. ह्या ध्रुवीय कक्षेमध्ये त्यांना लॉन्च करण्यासाठी. दुसरं सूर्य समकालिक कक्षा, ज्याला आपण म्हणू SEO, सन अर्थ ऑर्बिट. ठीक आहे. तर ह्या SEO मध्ये. त्याच्यानंतर जिओसिंक्रोनस ट्रान्सफर ऑर्बिट, ठीक आहे, याला GTO म्हणतो आपण, ह्यामध्ये प्रक्षेपित करण्यासाठी. तर यासाठी आपण काय केलेलं आहे, PSLV म्हणजेच पोलार सॅटेलाइट लॉन्च व्हेकल. ठीक आहे, पोलार सॅटेलाइट लॉन्च व्हेकल याची जी निर्मिती आहे ती केली होती. त्याच्यानंतर बघा सद्यस्थितीमध्ये पण हे कार्यरत आहे. ह्याचं जे आहे प्रथम प्रक्षेपण हे केलं होतं 1993 मध्ये, जे की अयशस्वी झालं होतं. त्याच्यानंतर 94 मध्ये जे दुसरं केलं होतं त्यामध्ये आपण यशस्वी झालो. ह्याच्यामध्ये एकूण 4 स्टेजेस वापरतात, त्या आहेत बघा सॉलिड आणि लिक्विड इंधन. ठीक आहे, सॉलिड आणि लिक्विड इंधन. तर बघा ह्याच्यामध्ये पण तुम्हाला स्ट्रॅप ऑन बूस्टर्स दिसतात, दोन साईडला दोन लावलेले, आणि त्याच्यानंतर काही स्टेजेस आहेत. ही प्रथम स्टेज आहे, ही दुसरी आहे, इथं तिसरी आणि सगळ्यात शेवटी चौथी असेल. ठीक आहे. आणि हा जो वरचा भाग दिसतोय या भागामध्ये असतंय पेलोड. पेलोड म्हणजे आता ह्याच्यामध्ये जे काही सामान आपण वरती नेणार आहे. आता ह्याच्यात वरती सामान नेत असतो आपण सॅटेलाइट. ठीक आहे. तर ह्या पेलोडमध्ये काय असणार आहे, सॅटेलाइट ठेवलेले आहेत. ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये बघा प्रकार आहे, त्याच्यामध्ये core alone, PSLV, XL, DL आणि QL हे याचे वेगळे वेगळे प्रकार आहेत. ठीक आहे, याबद्दल आपण बघूयात. त्याच्यानंतर याची वहन क्षमता जर पाहिलं तर 1600 किलोग्राम, किती 1600 किलोग्राम आहे. SSO मध्ये त्याला ते प्लेस करू शकते. आणि 3800 किलोला हे जे आहे लिओ मध्ये, लिओ म्हणजे लो अर्थ ऑर्बिट मध्ये त्याला <clears throat> place करू शकते. त्याच्यानंतर ह्याने सर्वात महत्त्वाचे मिशन जर पाहिलं तर ह्याने केलं होतं बघा चंद्रयान 1 मिशन. त्याच्यानंतर दुसरं जे मंगळयान मिशन आहे ते पण आपल्याला याच PSLV चा वापर करून केलेलं आपल्याला पाहायला मिळते.
आणि ह्याचे विशेषण जर बघितलं तर याला इस्रोचा वर्क हॉर्स म्हणून सुद्धा ओळखले जाते. विशेषण म्हणजे ह्याच्यासाठी वापरले जाते की इस्रोचा वर्क हॉर्स म्हणून याला आपण ओळखतो. मंगळयान मिशन तुम्हाला माहिती आहे, भारतानं आतापर्यंत जेवढे मिशन केलेले आहेत ते मिशन आपल्याला सविस्तर डिटेलमध्ये पाहायचे, ठीक आहे. तर मंगळयान विषयाचा जर विचार केला तर बघा, ज्या देशामध्ये म्हणजे आपण भारताचा जर विचार केला तर भारताचा हा देश, यामध्ये आपल्याला गावागावापर्यंत खेड्यापर्यंत आज आपण पाणी पोहोचू शकलो नाहीत. आतापर्यंत देशाला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झालीत. पाण्याच्या अभावी हजारो शेतकरी आत्महत्या करतात. आणि हा तोच देश आहे ज्याने मंगळ ग्रहाच्या ध्रुवावरती पाणी आहे हे जगामध्ये सगळ्यात पहिल्यांदा शोधले. म्हणजे विचार करा, ज्या देशामध्ये जर आपण शास्त्रज्ञांचा विचार केला तर ते शास्त्रज्ञ मंगळावरच्या पाण्याचा शोध लावू शकतात, पण देशाला चालवणारे जे कोणी नेते आहेत, जे कोणी राजकीय लोक आहेत, ते गावागावापर्यंत पाणी पोहोचू शकत नाहीत. म्हणजे की शिक्षित लोक जर असतील तर देशामध्ये किती मोठा प्रगती करू शकतात. शिक्षित लोक जर दुसऱ्या ग्रहावरचं पाणी शोधतात आणि आपल्या इथले जे राजकारणी ग्रामीण भागामध्ये खेड्यापर्यंत पाणी पोहोचवून शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबवू शकत नाहीत, तर यावरून तुम्हाला कळते शिक्षणाचं महत्त्व काय आहे. म्हणून आपल्याला शिक्षित होणं, येणाऱ्या पिढीला शिक्षण देणं हे सगळ्यात मोठी आपली जिम्मेदारी आहे. आणि कदाचित मला ह्यावरून बाबासाहेबांचं ते वाक्य पण आठवते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते की education is the most powerful weapon in the world. आणि बाबासाहेबांनी शिक्षणालाच पॉवरफुल का म्हणलं हे याच्यावरून कळते बघा. कारण बाबासाहेब म्हणून शिकले असते ना की बॉम्ब पॉवरफुल आहे, मिसाईल पॉवरफुल आहे किंवा एखादा हत्यार पॉवरफुल आहे, पण ह्याला न म्हणता बाबासाहेब काय म्हणलेत की education is the most powerful. म्हणून आपल्याला ते शिक्षणाचं महत्त्व समजून घेणं गरजेचं आहे. आणि आपल्या येणाऱ्या पिढीला डिजिटल गुलाम न होऊ देता, मोबाईलच्या जाळ्यामध्ये न अडकू देता त्याला आपल्याला शिक्षणाकडे आणणं ही आपली गरज आहे. म्हणून छोट्या मुलांसोबत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. सगळ्यात शेवटचा बघा GSLV. GSLV मध्ये पाहिलं तर GSLV मध्ये जिओ सिंक्रोनस सॅटेलाइट लॉन्च व्हेकल, ठीक आहे, जिओ सिंक्रोनस सॅटेलाइट लॉन्च व्हेकल. तर ह्याच्यामध्ये काय बघा, <clears throat> जड उपग्रहांना जिओ स्टेशनरी ट्रान्सफर ऑर्बिटमध्ये प्रक्षेपित करण्यासाठी ह्याचा वापर करतात. आणि ह्याला आपल्या याच्यासाठी एक नाव पण वापरतात, ते आहे फॅट बॉय. ठीक आहे, फॅट बॉय ह्याचं टोपण नाव आहे. हा सध्या कार्यरत आहे. याचं प्रथम प्रक्षेपण आहे 2001 मध्ये केलं होतं. आणि ह्याच्यामध्ये 3 स्टेजेस आहेत बघा, सॉलिड, लिक्विड आणि क्रायोजेनिक. तर सॉलिड, लिक्विड आणि क्रायोजेनिक काय आहेत बघा, मी तुम्हाला थोडंसं सांगतो इथं. सॉलिडमध्ये जे इंधन आहे हे पूर्ण सॉलिड रूपामध्ये वापरतात. सॉलिड म्हणजे घन रूपामध्ये, जसं की आपला तुम्ही फटाक्याचा रॉकेट पाहिला असेल ना, दिवाळीमध्ये आपण जे वापरतो त्याच्यामध्ये जसं बारूद आहे एका कागदामध्ये तिला पॅक केलेलं असतं ना, तर तिला आपण म्हणू सॉलिड इंधन. आणि जर हे दोन्ही पण त्याच्यामध्ये इंधनामध्ये दोन प्रकार असतात बघा, जे की जळण्यासाठी महत्त्वाचा आहे तो म्हणजे ऑक्सिजन आणि दुसरा आहे ऑक्सिजन एक झाला आणि दुसरा आहे बघा फ्यूल. ठीक आहे, तर हे फ्यूल म्हणजे काय असणार, जे ऑक्सिजन सोबत या सॅटेलाइटच्या मिशनमध्ये जे जे वापरतो आपण ते कोणतं पण असू शकते. ठीक आहे, इथं असं स्पेसिफिक नाही करता येणार त्याला. तर हे फ्यूल आणि प्लस ऑक्सिजन ह्या दोघांचं मिक्सचर करतात. तर ते दोन्ही पण फ्युअल आणि ऑक्सिजन हे दोन्ही पण जर सॉलिड फॉर्ममध्ये असेल तर त्याला सॉलिड इंधन म्हणू, दोन्ही पण जर लिक्विड फॉर्ममध्ये असेल तर त्याला लिक्विड इंधन म्हणू. आणि क्रायोजेनिकमध्ये जर इंधन हे सॉलिड फॉर्ममध्ये आहे आणि ऑक्सिजन लिक्विड फॉर्ममध्ये आहे, किंवा इंधन जे आहे लिक्विड फॉर्ममध्ये आहे आणि ऑक्सिजन जे आहे ते सॉलिड फॉर्ममध्ये असेल, तर तशा प्रकारच्याला आपण म्हणतो क्रायोजेनिक इंधन. त्याला काय म्हणतो आपण? क्रायोजेनिक इंधन. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. हे पुन्हा आपण डिटेलमध्ये घेणार आहेत समोरच्या व्हिडिओमध्ये. तर ह्या तीन प्रकारच्या स्टेजेसचा वापर याच्यामध्ये केला होता. आता ह्याच्यामध्ये पण बूस्टर दिसतात बघा, पण बूस्टरचा आकार कसा आहे, मोठ्या आकाराचे बूस्टर. कारण हे इतक्या मोठे वापरण्याची गरज बघा, ह्याचं जे वजन वाहून नेण्याची कॅपॅसिटी 10,000 किलोपर्यंत झाली. 10,000 किलोपर्यंतचा आपण कोणता पण सॅटेलाइट लॉन्च करू शकतो किंवा आपण तिथं त्याला प्रक्षेपित करू शकतो. त्यासाठी काय केलंय, ह्याचे जे बूस्टर्स आहेत त्यांचा आकार वाढवलाय. आणि याच्यामध्ये स्टेजेस आहेत बघा तीन, सॉलिड, लिक्विड आणि क्रायोजेनिक. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये आता बघा GSLV ज्यावेळेस सुरुवात झाली होती त्यावेळेस मार्क 1, मार्क 1 म्हणजे आपण ह्याला मेक इन इंडिया आपण म्हणू शकतो. मेक इन इंडियाचं पहिलं मॉडेल, त्याच्यानंतर हे दुसरं, हे मेक इन इंडिया म्हणजे जे भारतामध्ये बनवले ते वाला. दुसरं आहे बघा मार्क 2 मॉडेल, तिसरं आहे मार्क 3 मॉडेल. ह्याच्यातला जे मार्क 2 आहे त्याची वजन वाहून नेण्याची 2500 किलोग्रामची कॅपॅसिटी आहे. आणि त्याच्यानंतरचा जे मार्क 3 आहे बघा, LM, ह्याला बघू LVM3 नावाचा. ठीक आहे, ह्याच्यामध्ये मार्क 3 नावाचं मॉडेल हेच लक्षात ठेवा तुम्ही, ज्याची वजन वाहून नेण्याची कॅपॅसिटी आहे बघा 4000 किलोग्राम. आणि हे GTO मध्ये जिओ ट्रान्सफर ऑर्बिट जे आहे ना, हे जिओ स्टेशनरी ट्रान्सफर ऑर्बिट, ह्याच्यामध्ये त्याला ते 4000 किलोपर्यंतचा सॅटेलाइटला ते लॉन्च करू शकते. आणि लिओमध्ये बघितलं लो अर्थ ऑर्बिटमध्ये तर ते 10,000 किलो, लो ऑर्बिट म्हणजे अर्थच्या जवळचं ऑर्बिट, आणि हे जिओ स्टेशनरी जे आहे हे थोडंसं दूरवाला आहे. त्याच्यानंतर आहे HU, HU म्हणजे हाय अर्थ ऑर्बिट असतात. तर ह्याने जर पाहिलं तर महत्त्वाचं मिशन बघा, ह्याचं चंद्रयान 2 महत्त्वाचं मिशन आहे, त्याच्यानंतर चंद्रयान 3 आहे. आणि भविष्यामध्ये जे आपण गगनयान मिशन करणार आहे त्या मिशनमध्ये पण काय ना आपण या GSLVचाच वापर करणार आहे. आतापर्यंत जर बघितलं तर भारतामध्ये सर्वात शक्तिशाली भारतीय प्रक्षेपण यान म्हणून आपण या LVM3, ठीक आहे, LVM3 ह्या मॉडेलला किंवा हे मार्क 3 नावाचं जे मॉडेल आहे GSLV, या मॉडेलला आपण भारताचं आतापर्यंत सर्वात शक्तिशाली मॉडेल म्हणून याला आपण ओळखतो. तर बघा आता आपण भारताचे जेवढे काही सॅटेलाइट लॉन्च व्हेकल आहेत जे की 1962 पासून ते आता 2025 पर्यंत वापरत आहेत ह्यांची माहिती पाहिली. त्याच्यामध्ये बघा सगळ्यात पहिल्यांदा आपण SLV पाहिला, त्याच्यानंतर ASLV आहे, त्याच्यानंतर PSLV आहे आणि नंतरच आहे GSLV. आता आपण GSLVच्या नंतर ह्याचे जे मॉडेल आहेत त्याच्यामध्ये मार्क 1, 1, 2 आणि 3 असे मॉडेल आपण त्याच्यामध्ये आता सध्याला वापरत आहोत. याच्यातलं 3 नंबरचं मॉडेल आता आपण वापरतो आणि PSLV पण सध्या कार्यरत आहे. ठीक आहे, छोटेसे सॅटेलाइट लॉन्च करण्यासाठी आपण PSLVचा वापर करतो आणि मोठे मोठे जास्त वजनाचे जे आहेत त्यांच्या वापरासाठी आपण GSLVचा वापर करतो. तर हे आपण सॅटेलाइट लॉन्चिंगची आपण जे काही त्याचे व्हेकल आहेत यांची माहिती घेतली. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आता ह्याच्यानंतरचे जे टॉपिक आहेत त्यामध्ये आपण स्पेस मिशन बघू, भारतानं आतापर्यंत जेवढे केलेत आणि ह्याच्या संदर्भामध्ये आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करणाऱ्या मुलांसाठी कोणते कोणते प्रश्न येतात ते प्रश्नसुद्धा आपण ह्याच्याबद्दल घेणार आहोत. आणि नंतर पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण सगळे मिशन मिसाईल्स वगैरे असतात, त्याच्यानंतर जे काही रॉकेट आहेत यांच्याबद्दलची पण आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.